Bastar भाग जो नक्षलवाद्यांसाठी ओळखला जातो, तिथून एक मोठी घटना समोर आली. तब्बल एकवीस माओवाद्यांनी शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण केलंय, ज्यात तेरा महिला आणि आठ पुरुष आहेत. त्यामध्ये काही मोठ्या पदावरचे म्हणजेच चार डीव्हीसीएम, नऊ एसीएम पातळीवरचे माओवादी आहेत, तर बाकीचे सामान्य सदस्य आहेत. हे लोक अठरा शस्त्रांसह सरकारसमोर आलेत. त्यात तीन ए के फोर्टी सेव्हन, चार एस एल आर, दोन INSAS rifle, सहा तीनशे तीन रायफल, दोन सिंगल शॉट रायफल आणि एक बीजीएल शस्त्र असा मोठा साठा आहे. आत्मसमर्पणानंतर Chhattisgarh चे उपमुख्यमंत्री विजय शर्मा म्हटले की बस्तरची जनता आता लाल दहशतीपासून मुक्तता हवी म्हणून उभी आहे. आज ज्यांनी आत्मसमर्पण केलं त्यांनी लोकांच्या मनातली भावना ओळखल्यात, त्यांचं स्वागत समाजात मोठ्या प्रमाणाने केलं जाईल. त्यांनी पुढेही असं सांगितलं की बस्तरचा उत्तर आणि पश्चिम भागात शांतता आहे आणि दक्षिण बस्तरमधील नक्षलवादीही लवकरात लवकर मुख्य प्रवाहात यावेत असं त्यांनी आवाहन केलंय. मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनीही म्हटलंय की ही आमच्या आत्मसमर्पण आणि पुनर्वसन धोरण दोन हजार पंचवीस ची यशस्वी फलश्रुती आहे. नक्षल प्रभावित भागात आता विकास आणि बदल दोन्ही दिसून येत आहेत. बस्तरचा तरुण आता समजतोय की बंदुकीचा नाही तर विकासाचा मार्गच खरी दिशा आहे.